काल दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजे सुमारास आम्हाला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भोर तसेच पोलीस निरीक्षक राजगड पोलीस स्टेशन यांच्या गोपनीय माहितीच्या आधारे मौजे शिवरे तालुकापूर जिल्हा पुणे येथे कोपीपुलाच्या पुलाच्या अलीकडे राजस्थानी दाबा इथे एक ट्रक थांबला आहे त्या ट्रकमध्ये बेकायदेशीर वाहतूक होत आहे अशी माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो सदर ठिकाणी ट्रक आहे जो एम एच झिरो चार जे यू आ, डबल वन थ्री नाईन याच्यामध्ये एक ड्रायव्हर होता ड्रायवरचं नाव अंश त्रिपाठी त्याला सदर गाडीमध्ये कंटेनरमध्ये काय याबाबत विचार केले असं त्याने सांगितलं नाही गाडीला पाठीमागून सील होते त्यानंतर सदर ट्रक आम्ही पोलीस स्टेशन येथे आणून इन कॅमेऱ्यामध्ये सील तोडले तर त्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ पस्तीस पोती गुटख्याची मिळून आली तो साधारण एकसष्ट लाखाचा एकावन्न लाखाचा गुटखा होता आणि दहा लाखाचा खर्च असा ऐकून एक आम्ही एकसष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे त्याने माल कुठून आणला व कोणाला विकणार आहे याच्याबाबत आरोपीकडे अटक करून तपास करायचे आहे आज त्याला पोर न्यायालय येथे पोलीस कस्टडी मिळण्याकरता हजर करणार आहोत